नमस्कार, Nisha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण भरला कारलं. हे खूप सोपं असतं बनवायला आणि खूप झटपट होतं. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया मसाला भरलं कारलं. मसाला कारलं बनवण्यासाठी लागणारं साहित्य हे आहे पाव किलो कारले, व्यवस्थित असे पाहून घ्यायचे हिरवेगार मार्केटमध्ये. आणि हे आहे आपला लागणारा मसाला. तर याच्यामध्ये आहे ही राई आहे अर्धा टीस्पून आणि हे एक आल्याचा तुकडा आहे तो आपण कुटून घेतलेला आहे. आणि एक चम्मच हा आपला घरचा मसाला आहे, काळा मसाला, हा कढीपत्ता मसाला आहे एक चम्मच, आणि तेल, आणि हा आपला गरम मसाला आहे. तुम्ही हा बाजारामधला दुकानामधला पण वापरू शकतात किंवा घरी बनवलेला पण वापरू शकता. तुम्ही हा घरी बनवलेला आहे. आणि हे लसण आहे कुटलेलं, याच्या पण पाकळ्या जवळजवळ 10 ते 15 पाकळ्या घेतलेल्या आहे मी, तो पण कुटून घेतला आहे असा. आणि याच्यामध्ये हे आपली धना पावडर आहे आणि हे लाल तिखट आहे आणि हे हळद आहे आणि जिरे. आणि हा आपला व्यवस्थित भाजून घेतलेला आपले शेंगदाणे त्याचा कूट बनवून घेतलेला आहे जाड बारीक, हे बघा. आणि मीठ आहे, हे सेंधवा मीठ आहे, सेंधा नमक, बारीक कापलेली कोथिंबीर आहे. चला तर मग आपण आता बनवायला सुरुवात करू. मी आता कारले कापून घेणार आहे. हे व्यवस्थित कट लावून घ्यायचं आहे त्याला, हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित कारल्याला कट मारून घ्यायचा आहे असा. आणि कारले जर समजा हे बघा असे जर थोडेसे बिया जर याच्यामध्ये निबर असतील तर त्या आपण चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने ह्या काढून टाकायच्या आहे. अशा पण मला तर आवडतात, या चांगल्या लागतात, पण कुणाकुणाला नाही आवडत ह्या बिया, कडक असतात त्या, तर ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे सर्व कारल्यांना आपण कट लावून घेणार आहोत. सर्व कारले आपण असे कट करून घेतले. आता आपण मसाला मिक्स करायला घेऊया. मोठी बाउल घ्यायची आहे. सर्वात पहिले मी हा एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हे कारलं आहे ना 2 ते 3 दिवस आरामशीर टिकतं, त्यासाठी याच्यामध्ये बेसन पीठ नाही घालायचं. जर तुम्हाला लगेच खाऊन आणि लगेच संपवायचं असेल कारलं तर याच्यामध्ये 1 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच तुम्ही बेसन पीठ पण घालू शकतात. तर त्याच्यामध्ये आपण ते लागणारे मसाले घेणार आहोत. त्याच्यामध्ये ही हळद आपण अर्धा टीस्पून घेतलेली आहे आणि लाल तिखट आहे ते पण 1 टीस्पून घेतलेलं आहे. आणि हे गरम मसाला आहे तो पण 1 ते 1.5 टीस्पून आहे हा गरम मसाला. आणि हे कढीपत्ता चटणी आहे ती पण 1 टीस्पून घेतलेली आहे. आणि हा आपला घरचा मसाला आहे तो अर्धा टीस्पून घेणार आहे मी, थोडाच घेणार आहे घरचा मसाला पण, काळा मसाला घरचा, दोन्ही घरचेच आहे पण हा घरचा काळा मसाला आहे तो थोडासा घेणार आहे मी. आणि ही आपली 1 चमचा धना पावडर आहे ती पण टाकून घेतली मी.
आणि याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे मी एक अर्धी वाटी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता. आणि याच्यामध्ये तुम्ही हे दोन दोन मसाले वापरणं ऑप्शनल आहे, तर तुम्ही याच्यामध्ये कोणताही एक प्रकारचा मसाला वापरू शकता. याच्यामध्ये आपण 1 चम्मच मीठ घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. व्यवस्थित करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मसाला पण बसला पाहिजे व्यवस्थित. छान होतात हे कारले, खूप टेस्टी लागतात, करून बघा तुम्ही पण. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे कारले सर्व असेच व्यवस्थित धुवून आणि सगळे असे भरून घ्यायचे आपल्याला. पण याच्या आधी काय करायचं आहे, कारले सगळे व्यवस्थित आणल्यावरती स्वच्छ धुवून पुसून आणि मग कट करून घ्यायचे आहे. कारण की मी ही प्रोसिजर दाखवली नाही आहे, यासाठी नाही दाखवली आहे की व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो आणि बघायला कंटाळवाणे वाटतं, तुम्हाला पण वेळ नसतो बघायला, मग तो स्किप केला जातो मध्ये मध्येच आपण तो पुढे बघून घेतो. त्यासाठी काय करायचं आहे, त्यासाठी मी आधी धुवून कट करून व्यवस्थित आणि मग हे सर्व प्रोसिजर दाखवलेली आहे. व्यवस्थित सर्व अशा पद्धतीने आपण कारले भरून घेणार आहोत सर्व करून घ्यायचं आहे सर्व. तुम्हाला जर वाटत असेल की हे कारले खूप मोठे वाटत आहे, तर तुम्ही हे कट करून पण दोन भाज्या व्यवस्थित असं करून घेऊ शकतात आणि मग भरू शकतात. अशाच पद्धतीने सर्व कारले आपल्याला भरून घ्यायचे आहे. आणि हे बाकीच्या मसाल्यामध्ये आपण राहिलेला मसाला आहे याच्यामध्ये पाणी घालून आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अशा प्रकारे सर्व कारले मी भरून घेतलेले आहे. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया कारल्याची भाजी. त्यासाठी आपण पॅन ठेवूया आता गॅसवरती. आपण तेल घालून घेणार आहोत आता याच्यामध्ये. साधारणतः एक मोठा चमच असतो आपला भाजीचा, तेवढा भरून. तुम्ही कमी तेलात, तेल आपलं आता गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये आपण जर लसण कुटून घेतला आहे तो घालून घेणार आहोत. लसण घालून घेतला की याच्यात आपण ते अद्रक आपण कुटून घेतलेलं आहे ते अद्रक पण घालणार आहोत. आणि याच्यामध्ये जे अर्धा टीस्पून आपण जिरे घेतलेले आहे ते पण घालून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये राई घेतलेली आहे ती पण घालून घेणार आहे. आणि कढीपत्ता घेतलेला आहे आपण 10 ते 15 पानं, ते पण घालून घेणार आहोत आपण. आणि हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला छान.
कडीपत्ता मी मगाशी दाखवायला विसरली होती. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर पण घालायची आहे, तर मगाशी साखर पण घ्यायला मी विसरली होती. तर हे बघा, ही साखर मी घेतलेली आहे याच्यामध्ये घालण्यासाठी. साधारणतः आपले पोहे खाण्याचे चम्मच असतात ना, ते 2 चम्मच घेतली आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर ही साखर नसेल घालायची तर नाही घालू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये गूळ पण तुम्ही एखादा गुळाचा खडा पण घालू शकतात, गूळ पण टाकू शकतात. तर हे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जशी पाहिजे तसं तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात साखर किंवा गूळ. पण थोडंसं गोड जर घातलं, थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं, त्याची टेस्ट खूप वाढते आणि खूप छान होतं. तर हे बघा, असं व्यवस्थित आपलं सर्व हे परतून झालेलं आहे. तर याच्यामध्ये कारले घालून घेणार आहोत आपण आता. याच्यामध्ये हे सर्व व्यवस्थित परतलं आहे. हे बघा, कारले याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे छान. 2 ते 3 मिनिट लागतात याला चांगले फ्राय होण्यासाठी. छान फ्राय करून घ्यायचे. खूप टेस्टी लागते ही भाजी आणि कडू वगैरे होत नाही जास्त, याने काही होतच नाही कडू. छोटे कारले असतात, कारले घेताना जरासं आपण बघून घ्यायचे आहे कारले, म्हणजे ते कडू होत नाही. याच्यापेक्षा पण अजून छोटे कारले येतात, त्याची पण टेस्ट. कारले छानपैकी आपले बघा परतून झालेले आहे. याच्यामध्ये आपण जो मसाला मिक्स करून ठेवला होता राहिलेला, तर तो याच्यात घालून घेणार आहोत आपण. हे बघा, व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व काही. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हेच पाणी पुन्हा आपण त्यात घालणार आहोत. हे बघा, व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण साखर घालणार आहोत जी घेतलेली मगाशी. व्यवस्थित मिक्स करून आणि याच्यावरती आपण आता कमी गॅसवर हे शिजवून घेणार आहोत आपण झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिट. जास्त फुल गॅसवर नाही शिजवायचे, कमी गॅसवर त्याची टेस्ट खूप छान लागते. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत, खोलून बघू आता आपण. भाजीला कलर पण खूप छान आलाय. हे बघा, असाच थिकनेसपणा भाजीला पाहिजे आपल्या. तुम्हाला याच्यापेक्षा जर जास्त घट्ट पाहिजे असेल तर अजून तुम्ही 4 ते 5 मिनिट ठेवू शकतात, तरी पण खूप छान आली भाजीला. तेल पण छान सुटलंय.
छान तेल सुटले भाजीला. तेल भाजीला सुटलं ना की समजून घ्यायची की आपली भाजी व्यवस्थित झाली आहे, म्हणजे शिजलेली एकदम छान आहे. तरी पण चेक करायची इथे गरज नसते, पण तरी पण आपण एकदा चेक करून बघूया. हे बघा, भाजी शिजलेली आहे. या स्टेजला आपण आता इथे गॅस बंद करूया. भरल्या कारल्याची भाजी आपण कशी झाली टेस्ट करून बघूया. ही मसाला कारल्याची भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर आणि चपातीबरोबर पण खाऊ शकता. खूप टेस्टी लागते, खूप छान लागते ही. तर आता आपण टेस्ट करूया. खूपच छान झाली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिले बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग आपण भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये.